नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत भरती प्रक्रिया जी आहे या भरती प्रक्रियेअंतर्गत महत्त्वाची अपडेट सूचना जारी करण्यात आलेली आहे. पाहू शकता ही जी भरती प्रक्रिया आहे यासाठी परीक्षाची तारखा जाहीर करण्यात आलेली आहेत. या परीक्षेच्या तारखांतर्गत महत्त्वाची अपडेट प्रसिद्धीपत्रक आहे. पाहू शकता विषय आहे एम सी क्यू आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य कालमर्यादित विभागांचा समावेश करणे. पाहू शकता mandatory time bound sections M C Q based एक्झामिनेशनमध्ये जाहीर केले जाणार आहेत. या भरती प्रक्रियेअंतर्गत उपरोक्त संदर्भानुसार आयुक्त अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई अंतर्गत गट क संवर्गातील विशेष विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पद भरती करता दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यातील विविध वृत्तपत्रात अन्न आणि औषध प्रशासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगे वर नमूद पदांकरता ऑनलाईन परीक्षा ही तीस डिसेंबर दोन हजार चोवीस एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत विविध परीक्षा केंद्रांवर आयोजित करण्यात येणार आहे. याबाबत संवर्गनिहाय सविस्तर वेळापत्रक परीक्षेपूर्वी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात येणारी परीक्षा ही दोन कालमर्यादित विभागाच्या group level timer bound A आणि बी स्वरूपात खालील नमूदप्रमाणे समावेश करण्यात येणार आहे. यामध्ये पाहू शकता दोन ए आणि बी टाईम बाउंड सेक्शन जारी करण्यात आली आहेत. यानुसार अन्न आणि औषध प्रशासनाने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या सर्व एम सी क्यू आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य कालमर्यादित विभाग लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांच्या पार्श्वभूमीवर परीक्षेची सुरक्षा आणि महत्त्व वाढवण्यासाठी हा पर्याय उपाय जो आहे हा लागू करण्यात आला आहे. या परीक्षांमधील प्रश्नपत्रिका विविध कालमर्यादित गटांमध्ये विभागले जातील. उदाहरणार्थ एफ डी ए परीक्षेत प्रश्नपत्रिकेत दोन काल्याम कालमर्यादित विभाग ए आणि बी असल्यास प्रत्येक विभागात पन्नास प्रश्न असतील आणि पंचेचाळीस मिनिटांचा वेळ दिला जाईल. आधीच्या विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण केल्याशिवाय उमेदवारांना पुढील विभागात जाता येणार नाही. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर त्या गटातील प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. आधीच्या विभागासाठी दिलेला पूर्ण वेळ वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागातील प्रश्न आपोआप सुरू होतील. म्हणजे ग्रुप लेवल टायमर असेल, एक सेक्शन झाला तर सेक्शनचं टायमिंग संपल्यानंतरच नेक्स्ट सेक्शन चालू होईल, तुम्हाला पुन्हा पाठीमागच्या सेक्शनमध्ये जाता येणार नाही. अशा पद्धतीने असणार आहे. उमेदवारांनी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला असो किंवा नसो, आता असा कोणताही प्रश्न पुनरावलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो.
याचा अर्थ असा की उमेदवाराने चिन्हांकित केलेले प्रश्न त्या विभागासाठी दिलेली वेळ संपण्यापूर्वी उमेदवार पुन्हा पाहू शकतात. पुनरावलोकनासाठी उत्तर दिले आणि चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यांकन केले जाईल हे लक्षात घेणे आवश्यक आहे. तर ग्रुप लेवल टायमर पाहू शकता कशा पद्धतीने आहे. पहिला सेक्शन आहे मराठी इंग लँग्वेजसाठीचा, मराठी भा मराठी भाषा. तर ग्रुप ए आणि ग्रुप बी असे दोन टायमर करण्यात आलेली आहेत ग्रुप लेवल टायमरमध्ये. तर ग्रुप एमध्ये पाहू शकता मराठी भाषेवरचे सात प्रश्न असतील. यानंतर सेक्शन टू आहे इंग्लिश लँग्वेजसाठीचे आठ प्रश्न. सेक्शन तीनमध्ये जी के रिझनिंग ॲप्टिट्यूड याच्यावरचे अर्थमॅटिक मॅथ्ससाठीचे पंधरा प्रश्न. पाहू शकता एमध्ये सात आणि आठ क्वेश्चन आहेत, बीमध्ये आठ आणि सात क्वेश्चन. त्यानंतर जो ई आर सेक्शन आहे पंधरा पंधरा क्वेश्चनचा आहे, प-, पंधरा ए आणि पंधरा बीमध्ये. यानंतर पाहू शकता सेक्शन सब्जेक्ट रिलेटेडमध्ये वीस क्वेश्चन एमध्ये असतील आणि वीस क्वेश्चन बी सेक्शनमध्ये असतील. यानंतर नंबर ऑफ क्वेश्चन्स पाहू शकता, टोटल शंभर क्वेश्चन आहेत. यामध्ये ए सेक्शन ए ग्रुपमध्ये पन्नास प्रश्न आणि बी ग्रुपमध्ये पन्नास प्रश्न आणि पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटांचा वेळ असणार आहे. आता हा पंचेचाळीस मिनिटांचा वेळ संपल्यानंतर तुम्ही नेक्स्ट पंचेचाळीस मिनिटांच्या बी सेक्शनमध्ये जाऊ शकता. पण बी सेक्शनमध्ये गेल्यानंतर ए सेक्शनमधले जे प्रश्न आहेत हे तुम्हाला पुन्हा पाहता येणार नाहीत किंवा एखादा प्रश्न तुम्ही सोडवायचा ठेवला आहे तर पुन्हा तो सोडवण्यासाठी ऑप्शन येणार नाही. म्हणजे फक्त पंचेचाळीस मिनिटांमध्ये तुम्हाला तो पूर्ण करणे आवश्यक आहे. यानंतर पुढच्या पंचेचाळीस मिनिटासाठी सेक्शन बी असणार आहे. तर अशा पद्धतीने पूर्णपणे हे जे ग्रुप लेवल टायमर जी व्याख्या आहे, ग्रुप लेवल टायमर कन्सेप्ट आहे, ती वापरली जाणार आहे अन्न आणि प्रशासन विभाग या भरती अंतर्गत तीस आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या या भरती परीक्षेसाठी अशा पद्धतीने प्रोसेस असणार आहे. या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.